पुण्यनगरी नाशिक शहराला खुनाचं ग्रहण लागलं असून गहाण ठेवलेला मोबाईल फोन घेण्यावरून पाचशे रुपयांच्या वादातून मित्रानं मित्राची हत्या केल्याची घटना घडली आहे. काही दिवसांपूर्वीच वादातून म्हसरूळ येथे एका रिक्षा चालकाचा खून करण्यात आला होता. खुनाच्या घटनेनं नाशिक शहर हादरलं असून फक्त पाचशे रुपयांवरून खून झाल्यानं हळहळ व्यक्त होत आहे. गहाण ठेवलेला मोबाईल फोन परत घेताना पैशाच्या वादातून नाशिकच्या भारतनगर परिसरात धारधार शस्त्रानं भोसकून खून झाल्याची घटना बुधवारी रात्री बारा वाजेच्या सुमारास घडली आहे. आपापसात झालेल्या वादानंतर धारधार शस्त्रानं भोसकून खून केलाय. परवेज आयुब शेख असं मयत इसमाचं नाव असून तो मुंबई नाका परिसरातील भारतनगर येथील रहिवासी होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संशयित मारेकरी इब्राहिम सय्यद याला ताब्यात घेतलंय. मुंबई नाका पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.